ए तुम्हाला कोणाची बास नाही कापायला वेळ भात तो जवळ निघला तो दिसन आहे.
हाय, आज आम्ही भात कापालोय भात.
ए तुम्हाला कोणाची बास नाही कापायला वेळ भात तो जवळ निघला.
भात
इधर आ.
तो गाईस मला पण भात कापानेले आहे, पण ती कापत दोघात सांग शूटिंग मध्ये तर नाही मग माझे को कोयती
हम्म. यो आहे आमचा सिटी.
सिटी एरिया काय.
सिटी ना सिटी.
हा
हे हा पक्क्या लाजकुड्या.
ठीक आहे, समोर ये ना
ते दिसत हो आरती एखादं तिकडून काय त्यांची शूटिंग मध्ये.
ऍक्शन.
ए तुम्हाला कोणाची बास नाही.
सांगेल का पाय बरोबर बरोबर होता ना हे?
तुम्हाला
रेडी का?
बरोबर.
ए तुम्हाला कोणाची बास नाही कापायला वेळ.
ते झाड
सांग ना कोणाने.
जा ना तू ते
ए ना तुम्हाला कोणा कापाय सांगला तो पाणी निघला तो दिसन आहे तुम्हाला.
नाही, तू जरा प्यारसे सांगा तिकड ना त्यांना तू काढून टाकेल सांग जरा.
ना दिवाळी आले.
ए याला यो दिला का माईक?
काय
माईक तू तुझ्याकडे ठेव, याचा माईक दे.
होतो ठेव होतो ठेव.
ऍक्शन.
बारीक पासून वाढवला, एवढा हाल केलं, ताना भुकत काम केलं ना, एवढा वाढवला, तसा त्यानं मारून नाही टाकला.
क्या रे, तसाच आहे ना, मारून टाकला. ऍक्शन.
उगाच रे त्यांना राग येत आपल्याला राग ये.
त्यांना राग येत, आपल्याला राग येत ना त्यांना.
उगाच रे त्यां
लगेच
उगाच रे, त्यांना अकल नाही तर आपले हो बारीक नाही हो असं. ऍक्शन.
उगाच रे त्यांना नाही ऐकल तर आपले बारीक नाही व्हायचा राग येत करू हो काय.
भूत
बारीक पासून यांना वाढवला, बा ताना भुकत आहे का
कानमुख नाही आहे.
म्हणजे म्हणा पहिलं सांगितलं.
ए ऐक ना, आपले तर ठीक आहे, आता सांगू
काय निजू का मग असा विचार करता.
तू विचार करीत बसून
हो, असं नका.
अशी बस अशी. हां हां
हम्म, म्हणजे विचार कर.
ॲक्शन. तानं भुकत काम केला ना यांना पोसला, थोडी पण अक्कल ही मिळाला ना, बारीक तेव्हाच मारून ही टाकला. अगं सायलेंट. ॲक्शन.